हाय, हॅलो, नमस्ते, सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज बनवायची आहे वांग्याची भाजी.
हम में से ज़्यादातर लोग खुद को दूसरे प्रकार के लोगों के समूह में देखना चाहते हैं, लेकिन क्या कारण है कि ज़्यादातर लोग जीवन भर अपनी पहचान नहीं बना पाते, अपनी बात नहीं रख पाते या जीवन भर किसी को प्रभावित नहीं कर पाते।
तर वांग्याचं कालवण करायचं आहे. तर वांगी घेते मी. तर ही वांगी कापून घ्यायची आहेत आणि मग वांग्याचं कालवण करायचं आहे. त्यात एक बटाटा पण टाकणार आहे. तर पहिली मी वांगी सोलून घेते आणि मग कापून घेणार आहे.
जन समूह का एक बड़ा हिस्सा इसे अपनी बदकिस्मती समझकर स्वीकार कर लेता है और जीवन भर किसी और के लिखाए रास्तों पर चलता रहता है।
तर वांगी कापून झाल्यावर भरून वांगी करायची आहे.
आपने अक्सर अपने आसपास ऐसे लोगों को देखा होगा जो आपसे अधिक बुद्धिमान ना होने के बावजूद अपनी ज़िंदगी में आम लोगों से काफ़ी बेहतर करते हैं।
त्यासाठी शेंगदाणे आणि खोबरं टाकणार आहे. तर वांगी पहिले कापून पाण्यात ठेवते, काळे नाही पडावे म्हणून.
उन्हें देखकर आप ये सोचने पर मजबूर हो जाते हैं कि आखिर ऐसी क्या चीज़ है जो इन्हें इतना सफल बनाती है।
त्यात एक बटाटा पण टाकणार आहे कालवणात आणि चुलीवर बनवायचं आहे वांग्याचं कालवण. तर ऊन फार होतं, त्या उन्हातच चूल पेटवणार आणि करणार आहे केलं आहे.
और सबसे महत्वपूर्ण प्रश्न, कि क्या उस कला को आप भी अपने अंदर ला सकते हैं? आपको पता होगा कि उन सफल लोगों के पास लोगों के दिलों को जीतने की कला है।
तर पुढं बघायलाच भेटेल तुम्हाला. तर वांगी मस्त अशी ताजी होती आणि
सफलता के शिखर पर ये लोग ऐसे ही नहीं पहुंचे। उन्होंने हर मोड़ पर लोगों को अपनी बातों से प्रभावित किया है और उनके विश्वास को जीता।
मस्त अशी कापून घेतलेत
आप लोगों को यह जानकर बहुत हैरानी होगी कि यह कला हर कोई सीख सकता है और अपने आप को सफलता की ऊंचाइयों तक पहुंचा सकता है।
आणि एकदम ताजी मस्त वांगी भारी लागतात खायला. ते सगळे काटे काढून घेते आणि देठ पण कापून घेते वरचं आणि चिरून घेते मस्त.
इसके लिए आपको कुछ बातों को अपने जीवन में उतारना होगा। इन बातों को अपनाकर आप लोगों को प्रभावित करने में महारत हासिल कर पाएंगे।
चार खापा करायच्या आहे. कीड वगैरे व्यवस्थित बघायची आहे. मस्त अशी वांगी दिसतात.
अधिकतर लोग इस कला को सीखने के लिए जीवन भर अलग अलग लोगों से सलाहें लेते हैं, लेकिन बिना किसी अनुभवी व्यक्ति के वो अक्सर इसे सीखने में असफल रह जाते हैं।
त्यानंतर एक बटाटा पण टाकणार आहे. बटाटा मी कापून घेते, वरची साल्ट काढते. साल्ट काढली की बरं वाटतं मला बटाटा कालवणात टाकायला.
वो ये सब बोल ही रहे थे कि तभी एक शिष्य खड़ा हुआ और बोला, गुरुदेव, मेरा एक प्रश्न है।
साल्ट काढून घेते बटाट्याचे आणि मग बटाटा टाकायचा आहे कालवणात एक,
मुझे समझ नहीं आ रहा कि मैं कैसे लोगों की भीड़ में अपनी एक विशेष पहचान बनाऊं।
तर कापून घेते.
आखिर हम कैसे सैकड़ों की भीड़ में अपना एक अलग स्थान बना सकते हैं और कैसे हम अपनी सकारात्मक छाप अपने आसपास के लोगों पर छोड़ सकते हैं?
त्यानंतर कांदा टमाटा पण कापायचा आहे. तर एक बटाटा कापला मी. तर चुलीवर बनवायचे. चुलीवर बनवलं का मस्त लागते कालवण पण आणि खायला पण छान टेस्टी चव येते.
क्या इसका कोई समाधान है? गुरु ने उस शिष्य को बैठने का इशारा करते हुए कहा, तुम अकेले नहीं हो जो इस समस्या का अनुभव कर रहे हो, बल्कि अधिकतर लोग आज इसी समस्या से जूझ रहे हैं।
आणि चुलीवर पटकन होतं गॅसपेक्षा आणि जास्त वेळ पण लागत नाही आणि बसून करायला पण स्वयंपाक खूप छान वाटते.
हो सकता है आप लोगों को इसका समाधान बाहर से देखने में बेहद मुश्किल लग रहा हो, लेकिन अगर आप ठीक से देखेंगे तो पाएंगे कि ये काम आप में से हर व्यक्ति कर सकता है।
तर इथं शेंगदाणे आणि खोबरं घेतले मी, खोबरं कापून घेतले आणि कांदा कापते आता, टमॅटो कापायचा आहे.
आपको बस ज़रूरत है कि आप नौ बेहद ज़रूरी बातों को ध्यान में रखें।
कोथिंबीर धुवून घेतली स्वच्छ आणि लसूण घेतले चार पाच पाकळ्या.
इन नौ बातों में सबसे ऊपर आती है आपकी मुस्कुराहट।
अद्रक काही नाही टाकलं, फक्त लसूण, खोबरं आणि शेंगदाणे, कांदा, टमॅटो आणि घरचाच मसाला तो टाकणार आहे.
जी हाँ, हमारे पूरे व्यक्तित्व की शुरुआत हमारी मुस्कुराहट से होती है। लेकिन यदि कोई व्यक्ति बिना परिस्थिति को समझे इस मुस्कुराहट का उपयोग करता है तो यही मुस्कुराहट उसके व्यक्तित्व को रूखा बनाने में ज़्यादा देर भी नहीं लगाएगी।
टमॅटो कापून घेते आता पटापटा.
इसके अलावा मुस्कुराहट केवल एक ही प्रकार की नहीं होती, अलग अलग प्रकार के अवसरों पर हमें एक अलग मुस्कुराहट देनी होती है जो उस अवसर के संदर्भ में सटीक बैठती है।
श्रेयाला मोबाईल पकडायला सांगितला होता, तिने पकडला होता. तर इथे कांदा, टमॅटो, कोथिंबीर घेतली, शेंगदाणे आणि खोबरे तर हे वाटून घ्यायचे, मिक्सरलाच वाटणार आहे.
हमारी मुस्कुराहट सच्ची या झूठी और प्रभावित करने वाली या मजाक उड़ाने वाली भी हो सकती है।
तोपर्यंत आधी भाजून घ्यायचे शेंगदाणे आणि खोबरं.
मुस्कुराहट के बारे में एक सबसे ज़रूरी सीखने वाली बात यह है कि मुस्कुराहट बेहद जल्दी हमारे होठों पर नहीं आनी चाहिए।
तर मी बाहेर चुलीवर बसले होते भाजायला. खूप गरम होत होती, ऊन पण खूप होतं.
इससे लोग हमारी बातों को गंभीरता से नहीं लेते।
पण तीन साडेतीनच्या दरम्यान साडेतीन वाजले होते करायला.
आपको अपनी मुस्कुराहट को थोड़ा समय देकर अपने चेहरे पर लाना चाहिए, जिससे सामने वाला व्यक्ति समझ पाता है कि आपकी का वास्तव में क्या अर्थ है?
नंतर संध्याकाळचा पाऊस येतो म्हणून आज लवकर सुरुवात केली होती बनवायला. तर तवा तापला होता थोडासा, थोडा जाळ विझला होता म्हणून जाळ लावत होते परत.
संक्षिप्त में कहें तो किसी व्यक्ति को देखने के कुछ क्षणों बाद ही मुस्कुराहट हमारे चेहरे पर आनी चाहिए।
आणि शेंगदाणे आणि खोबरं भाजून घेते चुलीवरच.
इससे सामने वाले व्यक्ति को लगता है कि ये मुस्कुराहट सच्ची है और आप वास्तव में उसे देखकर खुश हैं। जल्दबाजी में आई मुस्कुराहट आपके दायरे में कभी भी नहीं आती है।
बाहेर ओट्यावर चूल केली, तिथेच पाणी तापवतं, त्याच्यावरच स्वयंपाक पण करते मी.
इससे सामने वाला व्यक्ति आपकी बातों को गंभीरता से नहीं लेता।
आणि श्रेयाला मोबाईल पकडायला सांगितलं होतं, तर पकडत होती मध्ये मध्ये.
दूसरी चीज़ है हमारी आंखें। अक्सर जब लोग किसी से मिलते हैं तो वो अपनी आंखों पर ज़्यादा ध्यान नहीं देते।
जाळ करत होते जरा.
हमारी आंखें वो जादुई अंग हैं जो सामने वाले व्यक्ति से बिना एक भी शब्द कहे उसे अपना मुरीद बना सकती है।
शेंगदाणे भाजले थोडे,
लेकिन उसके लिए आपको इस जादुई अंग का सही से उपयोग करना आना चाहिए।
जाळ केल्यानंतर जरा भाजले, खोबरं पण भाजून घेते.
नज़रें मिलाना हमारे समाज में अक्सर आंखें दिखाने के बराबर माना जाता है। बहुत से लोगों का ये मानना है कि किसी की आंखों में आंखें डालकर बात करने का अर्थ उस व्यक्ति से असम्मानपूर्वक तरीके से बात करने के बराबर है।
चुलीवर बाहेरच स्वयंपाक करायला मस्त वाटतं आणि खाली बसून मेन म्हणजे स्वयंपाक करायला बरं वाटतंय. पाय पण नाही दुखत आणि बसून मस्त वाटते बनवायला पण.
लेकिन यह धारणा एकदम गलत है।
तर फक्त भांडी काळे होतात, थोडी घासायला लागतात, बाकी काय त्रास नाही वाटत चुलीवर करायला.
बल्कि किसी से नज़रें मिलाकर बात करने से हमारी बात ज़्यादा प्रभावशाली होती है। जो लोग अपने सामने खड़े व्यक्ति की आंखों में देखकर बात करते हैं, वो लोग अपने सामने खड़े व्यक्ति को प्रभावित करने में ज़्यादा सफल होते हैं।
जाळ व्यवस्थित लागलं तर व्यवस्थित होतंय. तर फटाफट काढून घेते आता.
इसके विपरीत वो लोग जो आंखों से आंखें मिलाकर बात नहीं करते, वो लोग सामने वाले पर उतना बेहतर प्रभाव नहीं छोड़ पाते।
शेंगदाणे भाजले, खोबरं थोडं लाल झाले.
तो हमारी दूसरी तकनीक ये है।
शेंगदाणे आता वाटून घेते, त्याच्यात कोथिंबीर टाकायची आहे, मिक्सरलाच वाटणार आहे. तर वाटून झाले. घरातला मसाला आणि फोडणीसाठी मोहरी आणि हळद घेतलेली आहे मी. तर सगळा मसाला मिक्स करणार आहे आणि वांग्यामध्ये भरणार आहे. तर मसाला हा घरचाच आहे आपल्याला ब बनवलेला, बाकी काय नाही टाकलं मी. तर शेंगदाण्याचं त्याचं वाटण घेतलं आहे, त्याच्यात सगळं मिक्स करायचं आहे. कोथिंबीर कापायची राहिली, नंतर कापणार आहे. त्याआधी मीठ, घरचा मसाला आणि हळद टाकून घेते. सगळं एकत्र करून घ्यायचे आणि मग वांग्यामध्ये भरायचे मसाला. तर मिक्स करते मी आणि मग वांग्यात भरायचं आहे. तर भरली वांगी मस्त लागतात खायला, कालवण पण छान होते. एक एक करून कोथिंबीर राहिली होती कापायची, ती कापून घेते आणि मग एक एक करून वांग्यामध्ये भरायचे मसाला. तर कोथिंबीर कापते, नंतर वांग्यात भरायचे.
तर अशा प्रकारे वांग्यात भरून घ्यायचे. श्रेया बसली शेजारीच व्हिडिओ काढायला. तिला म्हणायला लागते धर काढ, तेव्हा ती ऐकते. वांगी आता भरून घेते. राहिलेला मसाला परतायचा आहे आपल्याला नंतर परत. जेवढा बसेल तेवढा वांग्यामध्ये टाकायचा आहे. तर झाली वांगे भरून. तर आता राहिलेला मसाला परतायचा आहे. तर आपल्याला चुलीवरच बनवायचं आहे. चुलीवर मी कढई ठेवली आहे, जाळ लावला आहे, मोहरी टाकून ठेवली होती त्याच्यातच. तर मोहरी तडतडल्यावर मग कांदा टमॅटो टाकायचा आहे. तर मोहरी तडतडू देते. त्यानंतर इकडं शेजारी जांभळीचं झाड आहे मस्त असं. ते मस्त झाड आहे, सगळे एकत्रच झालेत, आंब्याचं, सीताफळाचं आणि पेरूचं. मांजर आहे, घरचीच मांजर आहे. त्यानंतर इथे छोटंसं एक पेरूचं झाड आहे, ते मस्त दिसते, ते बघायला पण खूप छान वाटते. मध्ये मध्ये दाखवते मी ते छोटंसं झाड पेरूचं आहे. श्रेया मॅडम बसल्यात शेजारीच. तर फोडणी जाळ मस्त लागला होता. तर मोहरी तडतडल्यानंतर कांदा टमॅटो टाकणार आहे. तोपर्यंत मोहरी तडतडू द्यायची. श्रेया बसली आपली. तर मस्तपैकी जाळ लागलाय. मध्ये मध्ये लाकडं पण घातले होते विजाळ नाही म्हणून. तर मोहरी तडतडली आता. तर ह्याच्यात कांदा टमॅटो टाकते. श्रेया मोबाईल दिला मी पकडायला. तर कांदा टमॅटो टाकला मी. तेल पण मस्त गरम झाले. तर मस्त कांदा टमाटा लाल करायचा आहे, भाजून घ्यायचा आहे चांगला. त्यानंतर मग वांगे टाकायचे. वांगे पण चांगले परतायचे आहेत. तर कांदा टमॅटो भाज भाजण्यासाठी टाकलाय. तर वातावरण मस्त झालं, ऊन येते, आभाळ येत होतं मध्ये मध्ये. तर श्रेयाला काय सुट्ट्याच आहे, तर मग तिला म्हटलं मोबाईल पकडत जा तू.
तर मोबाईल पकडाय लावायला काय नाही, त्यासाठी पकडायला लागतोय तो. कांदा टमाट्याला मस्तपैकी असे लाल कलर असतोपर्यंत भाजायचं आहे. तर मस्त हलवते मध्ये मध्ये, कांदा टमाटा भाजतोय. जाळ मस्तपैकी लागलाय, कांदा टमाटा मस्त असं लाल झालाय. तर त्यानंतर वांगे टाकणार आहे. तर मस्त असं हलवून घेते कढई. छोटी कढई केली आहे चुलीवर ठेवायला, एकच केली, काळी होते म्हणून. तर वांगे टाकून घेते मी. तर वांगे टाकून घेते आणि ती लाल करायची आहे, परतायची आहे जरा तेलात, मस्त वाटतात परतल्यावर, चांगले लालसर होतात आणि शिजायला पण वेळ लागत नाही वांग्यांना. मस्तपैकी परतून घेते. मस्तपैकी असे वांगे दिसतात हे मस्त हिरवेगार. हलवून घेते. त्यानंतर मसाला टाकणार आहे, बटाटे पण टाकणार आहेत. तर बटाटे टाकले आधी, मग मसाला टाकते. तर बटाटे पण परतून घ्यायचे तेलात चांगले. त्यानंतर मसाला टाकून घेतोय. मसाला असा परतून घ्यायचा आहे वांग्यांमध्ये मस्त अशा तेलात परतला का मग पाणी टाकायचं आहे. वांगे हलवून घेते परत, तर हलवून घ्यायचे, त्यात पाणी ओतायचे. आता पाणी ओतून घेते, जेवढा आपल्याला रस्सा पाहिजे तेवढा करते मी. त्यानंतर अजून थोडं पाणी ओतणार आहे. तर वांगी मस्त अशी परतायची, शिजवून पण घ्यायचे चांगले. लई पण नाही शिजवायचे, लई शिजवले का नाही चांगलं लागत. थोडेसे असे मस्त वाटतात शिजलेले. कसं दिसतंय मस्तपैकी तरी आली कालवणाला. त्यात पाणी ओतते मी. मस्तपैकी वांगे दिसतात, बटाटा पण मस्त दिसतोय, रस्सा छान वाटतोय, तरी आली मस्त कालवणाला. त्यानंतर जाळ करते, मध्ये मध्ये जाळ विजतोय, मध्ये मध्ये जाळ पण करते. मस्त कालवण होतंय. तर मस्त झाकण ठेवले का पाच दहा मिनिटांनी तयार होईल. झाकण ठेवायचं कालवणावर. वांगी मस्त दिसतात आणि खायला पण छान लागते चुलीवरचं. तर ऊन आहे तोपर्यंत करते, पाऊस यायला लागला का करता येणार नाही चुलीवर जेवण. मुलींना बघून करायला लागते, दोघींना पण सुट्ट्याच आहे, घरीच आहेत, तर त्यांनाच मोबाईल पकडायला सांगते. मोठीला श्रेयाला, छोटी तर आपली बारीकच आहे, तर श्रेया आहे सेकंडला, तर ती पकडते मोबाईल. तर मस्तपैकी कालवणाला उकळी येते. तर उकळी आल्यानंतर आता त्याच्यावर झाकण ठेवायचे, मस्त असे वांगे शिजवून द्यायचे. थोडंसं पाणी अजून ओतलं मी. रस्सा करायचा आहे वांग्याचा. तर हलवून घेते जरा, बघते बटाटा शिजलाय का नाही.
सिराज महसूस कर रहे हैं यहाँ पर तेरह गेंद में छत्तीस रन चाहिए सीएसके को प्ले ऑफ में क्वालिफाई करने के लिए। एक गेंद छह गेंद बहुत महत्वपूर्ण है और इस गेंद में एक बाउंड्री छह आता है।
ऊन लय पडले.
तर कालवण आपलं झालेलं आहे, रेडी आहे खायला. तर मस्त असं दिसतंय पण. आवडलं तर लाईक आणि सबस्क्राईब करा चॅनेलला. तोपर्यंत बाय बाय.